नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील अपरिचित अशी खरोसा लेणी, जी latur जिल्ह्यात औसा तालुक्यातील खरोसा या गावात आहे. जांभा खडकाच्या डोंगरांच्या मध्यावर ही लेणी करण्यात आलेली आहे. येथे भरपूर अशा बुद्धमूर्ती, शिवलिंग, रामायणाचे काही प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात. ही लेणी बदामीचे चालुक्य यांच्या कारकिर्दीत बनवली गेलेली असावी. चला तर मग पाहूया खरोसा लेणी.
खरोसा या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दहा ते बारा लेण्यांचा समूह पाहायला मिळतो. आता आपण पहिल्या लेणीमध्ये जाऊयात. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे खरोसा leni पाहण्यासाठी, जी लातूरपासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर लांब आहे. निलंग्याला जाताना आपल्याला ही leni पाहायला मिळते. आम्ही सहकुटुंब आलेलो आहे. आमच्या वहिनी, वहिनी कसं वाटतंय? छान वाटतंय. बाजीराव भैया
एकच नंबर.
एकच नंबर ना. वर्धू कुठं आला बेटा आज आपण?
वर्धन खरोसा म्हणा.
खलूचा.
चल
खल्लू चला आलो खल्लू चला.
चला.
पहिली leni पाहून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या लेणीमध्ये जाऊन leni पाहूयात. पावसामुळे आणि मृदू जांभा खडकामुळे भरपूर अशा मूर्त्या ह्या आपल्याला जीर्ण अवस्थेत पाहायला मिळतात. या रे कुठं आलेला आहे तू? हा वर्धन कुठे आला तू?
किल्लाला.
हा लेण्यांच्या प्रवेशद्वारावरती भरपूर मोठ्या अशा आकाराच्या मूर्त्या आपल्याला कोरलेल्या पाहायला दिसतात, ज्या आत्ता थोड्याशा मृदू अवस्थेत आहेत किंवा जीर्ण झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
सगळ्या मूर्त्या कोरलेल्या आहेत त्याच्यावरती.
ह्या सर्व लेण्या सहाव्या शतकामध्ये चालुक्यांचं जेव्हा साम्राज्य किंवा ह्या भागावरती प्रभुत्व होतं त्याच पिरियडमध्ये ह्या लेण्या कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
हो काढल्या तू, चल तू ये यावरती या चला. आता आपण खालची leni बघून चाललो, वरती या चला.
बदामीचे चालुक्य त्यांनीच badami leni तसेच खरोसा leni ही तयार केली असावी.
असे आपल्याला इतिहासामध्ये माहिती मिळते.
बापरे,
ही मजली टो ही leni टोटल दुमजली आहे. आता पहिला मजला बघून आपण आता दुसऱ्या मजल्यावर चाललेलो आहे.
काय ते बाबू
हम्म हे आपल्याला गणपतीची मूर्ती. बाजीराव भैया, कसं
आई
हम्म हम्म जीर्ण झालेल्या लेण्या
वाटतंय?
आणि इकडून जायचं गुळ
दिसतायत. हे वर्धन,
पकडा याला.
या इकडे चला या.
बाबू
ए नीट बघून चला.
आई
अरे महादेवाची पिंड आहे इकडं मोठी खूप.
खूप मोठी आहे.
बापरे, शिवबाप्पा वर्धन तिथं आहे का? महादेव
बघ
बाजीराव भैया, वर वर्धन लक्ष द्या.
इथून बघू आपण. किती खाली आहे बाबा ती गाडी आपली.
चला इकडे या. मित्रांनो, latur पासून जवळच खरोसा leni खूप प्रेक्षणीय असं स्थळ आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. ही leni सहाव्या ते सातव्या शतकातल्या लेण्या आहेत. ज्या वेळेस बदामीमध्ये चालुक्यांचं साम्राज्य होतं, बदामीच्या जेव्हा लेण्या बांधल्या गेल्या किंवा कोरल्या गेल्या त्याच टायमिंगला ह्याही लेण्या कोरल्या गेलेल्या असाव्यात. मग कसं वाटतंय बाजीराव भैया?
एकच नंबर.
चला इकडे बघा.
ए चला इकडं बघ इकडं.
वर्धन
कुणाला मला ढकलून देतो.
कोणाला ढकलून देतो वर्धन?
बाबा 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 एकदा तिथं जावं ना.
हम्म पुढं नको बाबा,
तिथं खूप स्पेस आहे तिथं.
जा तुम्ही.
ए नको,
हे नको, इथून नाही जात.
इकडे वरी बघायची आपल्याला. इकडे पक्षी आहे तिकडे, त्याला धरा.
चला चला चला
इकडे इकडे ये इकडे चाल, पकडतो तुला.
भूत बीत काय नसतं वरदान.
सरा बरं.
हा या, आपला मी फ्रेंड आहे भूत. चुचू करत आली वरी.
चल बाजी काकाच्या मागे.
येत आहे मध्ये. ए पाकणे आहेत बरं. या या चालेल. हो चालले का पाकळ्या?
हा तू इकडे.
चामुंडा देवी.
हा बाय करा.
बाय बाय कर बाबाला.
वर्धन.
उरतं हा? जाऊ तिकडे बघा अगोदर. हा बाय. आम्ही इथं बसतो का असं बसायचं का?
बाबा कुठं नेलं जागा?
नाही नाही नाही.
मोर आवाज देते.
मोर आवाज देतोय.
वर्धन बाय कर. बाबा तिथं मोर आवाज देते. कुठं? तिथं इथं जंगलात तिथं मोर आवाज.
काय
चला ना तिकडे जाऊ खाली. पहिलं पहिलं खाली जाऊ. चल. हे बाबा जाऊ ना तिकडे पाय वाट
बाबा बाबा छोट्या घरापाशी बसू आपण. हा इकडून येतो, इथून ये. हा बाबाला काढायला आपला फोटो छोट्या घरासमोर. हा थांब इकडं, इथं आपलं घर आहे.
आज आजो आपण कुठं आलेलो आहे?
लेणीला, खरोसा लेणी.
कुठली? खरोसा लेणी. खरोसा लेणी ही तुला माहिती आहे का? <clears throat> आपण बदामीला गेलतो, बदामीचे जे चालुक्य होत,
हा तिथले जे चालुक्य होते त्यांचीच ही पण लेणी.
हा म्हणजे त्याच काळामध्ये ही लेणी सुद्धा बांधलेली आहे, बरोबर? हम्म <clears throat> सहाव्या किंवा सातव्या शतकामध्ये.
हम्म
फक्त इथं काय आहे, ही थोडीशी ना अशी जीर्ण झालेली आहे का, तर ही जांभ्या दगडामध्ये बांधलेली आहे, बरोबर?
हम्म
त्याच्यामुळे ही थोडीशी जीर्ण वाटते आपल्याला.
आणि ती वाली कोणत्या दगडाने बांधली?
ती थोडासा हार्ड रॉक होता तिथला, जांभाच होता पण हार्ड रॉक.
हे बघा बाबा किती छान आहे.
हो छान आहे. आता चला आपण बघू ते.
बघा मी बोलले. हे बघा आता एक मोर गेला.
आता आपण खरोसामधली दुसरी leni पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये एक शिवलिंग आहे आणि याच्यामध्ये भरपूर असे रामायणाचे प्रसंग कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग आज जाऊन पाहूयात. हम्म हम्म.
हो हो. येथील बऱ्याचशा मूर्त्या ह्या जीर्ण अवस्थेत आहेत, कारण का तर येथे डोंगराच्या मध्यावर असल्यामुळे डोंगरावरचे जे काही पाणी साचते ते पूर्ण ह्या लेण्यांमध्ये आतमध्ये झिरपते आणि आपल्या इथला जो जांभा खडक आहे तो थोडासा मृदू अवस्थेत असल्यामुळे येथील भरपूर मूर्त्या आपल्याला थोड्याशा जीर्ण झालेल्या पाहायला मिळतात. ह्याच्यामध्ये रामायणाचे भरपूर असे प्रसंग ह्या लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ही तीन नंबरची leni आहे.
इकडची गेली होले ही निर्मळ असलेला का
हम्म सगळं रामायण याच्यावर कोरलेलं आहे ना.
होंगे पोर पोर संपूर्ण रामायण आहे.
हम्म
कीड म्हणजे कीड लागली ह्याला,
हो ना.
किड्यावर पाकळ्यानं ह्याला पोकळ पार गेली. नरसिंहाचं पोट फाडलेलं आहे.
हम्म काय नरसिंहाची पोट फाडलेली आहे काय खाली मूर्ती. विष्णू,
लव
हे काय नरस्वामी.
सीतेला आणलेलं आहे.
हा काय राव.
अशोक सीता हनुमान आहे ते अवतार बदलून अवतार बदलून गेलेला आहे अशोक वाटिका.
हम्म हो ना. हा हनुमान. हा
ते नंदीचं मुंडकं मुरगाळलेलं आहे.
हा हा.
काही
बसा तिथं साईडला बसा. आजो त्याला समोर बसू दे.
गळ लागली पण पास पाऊस झाला.
वर्धन काय खाता? आपण कुठं आलोय आदुकडे बघ.
या या या.
आ फिरायला. हा, कचरा खाली टाकू नका.
वरतू.
बॉटम आहे.
खरोसा येथे भरपूर अशा लेण्या आहेत. कमीत कमी बारा तेरा लेण्यांचा समूह आहे. आता आम्ही एक चार ते पाच लेण्या पाहून ह्या एका leni पाहण्यासाठी चाललेलो आहोत. पावसाळ्यामध्ये खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. जर लातूरच्या आजूबाजूला जर कोणी असाल राहत असाल तर आणि ज्यांना या अशा ऐतिहासिक वास्तू पाहण्याची आवड असेल त्यांनी आवर्जून खरोसा ही leni पाहावी. बाय करा, चला मला बाय.
बरं बाबाला बाय कर.
येतोय.
बाय.
चला आता वरी जायचे, खूप डोंगर डोंगरवर जायचे वरी. काय करायचे?
खरोसा लेण्या आता आमच्या पाहून झालेल्या आहेत.
भांडत भांडत
आता आम्ही डोंगरावर असलेले जे मंदिर आहे देवीचं ते पाहण्यासाठी चाललेलो आहोत.
कुणासोबत? करायला आपल्यासोबत.
रस्ता खूप चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही.
टायगर आहे की गावाला?
पाच ते दहा मिनिटात आपण देवीच्या ठिकाणी पोचतो. नवरात्र असल्यामुळे या ठिकाणी बऱ्यापैकी गर्दी असते. रेणुका मातेचं मंदिर आहे, आवर्जून पाहावे.
चला, जास्त नाही, चला एवढंच फक्त.
वरती आल्यानंतर हे आपल्याला रेणुका मातेचे प्रवेशद्वार लागते. येथूनच समोर आपल्याला मंदिर पाहायला मिळते. खूप सुंदर असं मंदिर आहे.
देवीच रेणुका देवी.
सध्याला नवरात्र असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला भरपूर असे दुकानं वगैरे पाहायला मिळतात. वन डे फॅमिली ट्रिपसाठी खूप छान असं हे प्लेस आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही खरोसा leni, औसा किल्ला आणि बालाजी मंदिर या सर्व गोष्टी वन डे आपण करू शकतो. आता आम्ही मुख्य गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी चाललेलो आहोत. चला तर मग मित्रांनो, दर्शन घेऊयात. मित्रांनो, वेळ मिळेल तसं आपण आपल्या फॅमिलीसोबत लातूरच्या आजूबाजूचे जे काय पर्यटन स्थळे आहेत त्यांना अवश्य भेट द्या. खरंच खूप छान अशा आपल्या लातूरच्या बाजूला प्रेक्षणीय स्थळं आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता आम्ही जो इथला खरोसा leni ही पाहिलेली आहे, त्याच्यानंतर आम्ही आता औसा किल्ला पाहायला जाणार आहे.
जा इकडे पळ.
टेंग्या.
टिंग्या.
हे टिंग्या, टिंग्या.
आज आपण मित्रांनो खरोसा येथील leni पाहिलेली आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर आपल्या सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. पुढील भागामध्ये भेटूया. औसा किल्ला.